नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांची माहे नोव्हेंबर वेतनाबाबत आजची मोठी अपडेट पुढे आलेली आहे आणि त्याबाबत GR सुद्धा निर्गमित झालेला आहे. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. त्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याच्या वेतनाबाबत मोठी अपडेट समोर येत आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या नियोजन विभागामार्फत एक महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदरच्या शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आलेले आहे की राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांच्या सर्वकष माहिती कोश अद्ययावत करण्याची कार्यवाही अर्थ व सांख्यिकी संचालनालय मार्फत हाती घेण्यात आलेली आहे. त्याअंतर्गत राज्यातील सर्व शासकीय कार्यालयांनी त्यांच्या अधीनस्थ असणाऱ्या कर्मचाऱ्यांची दिनांक एक सात दोन हजार चोवीस रोजीच्या संदर्भ दिनांकाची माहिती अद्ययावत करावयाची असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच याकरिता माहिती अद्ययावत झाल्याबाबतचे अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या जिल्हा सांख्यिकी कार्यालय तसेच प्रादेशिक कार्यालय यांनी दिलेले प्रमाणपत्र माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या वेतन देयकासोबत जोडलेले नसल्यास अशा कार्यालयांनी वेतन देयके अधिदान व लेखा कार्यालये कोषागाराने पारित करण्याबाबत राज्य शासनाच्या दिनांक एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकानुसार सूचना देण्यात आलेल्या आहे. तसेच काही तांत्रिक कारणास्तव कर्मचारी सर्वकष माहिती कोश दोन हजार चोवीस साठीचे संकेतस्थळ कार्यान्वित नाहीत अशा कार्यालयाचे माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे वेतन देयक पारित करण्याचे तसेच सदर नमूद संकेतस्थळातील तांत्रिक अडचणीचे निराकरण झाल्याचे नंतर सुधारित निर्देश देण्यात आलेले येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. आणि त्याबाबतचा इथं परिपत्रक आपण सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस निर-, रोजी निर्गमित झालेला इथं दाखवत आहोत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.